Palghar जिल्ह्यातील पोमण ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या मार्गाची कारखानदारांना दुरुस्ती केल्यानं ग्रामसत्ताच्या तक्रारीवरून पालघरचे खासदार राजेंद्र गावित यांनी बैठक घेत मार्ग बनवण्यासाठी कारखानदारांना हातभार लावा असं आवाहन त्यांनी केलं आहे.
यावेळी खासदार गावित यांनी रस्त्यासाठी खासदार फंडातून पंचवीस लाख रुपये देणार असल्याचे सांगून इंडस्ट्रीज मालकांनी सामाजिक भावनेतून सहकार्य करून अंतर्गत रस्ते करावेत असे सांगितले. यावेळी बैठकीला वसई उपविभागीय अधिकारी शेखर धाडगे, ग्रामपंचायतचे सरपंच आत्माराम ठाकरे, ग्रामसेवक कमलेश संखे, समाज कल्याणचे प्रकाश देवळीकर, भाजपचे राजेंद्र पात्रे, काँग्रेस इंडस्ट्री अध्यक्ष केश रफळ, मंडळ अधिकारी यांची उपस्थिती होती.
खरं म्हणजे चिंचोटी फाट्यापासून तर भिवंडीपर्यंत, भिवंडी म्हणजे आपलं खारेगावपर्यंत या ठिकाणी प्रचंड जो मेन मेन जो रोड आहे त्याची प्रचंड दुरवस्था झालेली आहे. मोठमोठे खड्डे आहे. एखादी गरोदर जर महिला जरी असली तरी तिलासुद्धा त्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये नेता येणार नाही अशी अवस्था या रस्त्याची आहे. सुप्रीम नावाचा त्या ठिकाणी ठेकेदार आहे, त्यालासुद्धा त्या ठिकाणी एक शासनाशी वेळोवेळी म्हणजे आपल्या अधिकाऱ्यांशी वेळोवेळी संपर्क साधला आणि त्यांना त्या ठिकाणी ब्लॅकलिस्टमध्ये टाकावं आणि त्या ठिकाणी नव्याने टेंडर काढून हा जो रस्ता जो आहे एक व्हाईट टॅगच्या माध्यमातून संपूर्ण सिमेंट काँक्रीट त्या ठिकाणी करावं आणि त्याला जे एक जोड रस्ता जो आहे की पोमन ग्रामपंचायतपासून तर इंड म्हणजे मुख्य रस्त्यापासून तर पोमनच्या गावापर्यंत त्या ठिकाणी रस्त्याची जी दुरवस्था झालेली आहे, संपूर्ण इंडस्ट्री ली इंडस्ट्रीज त्याचप्रमाणे गावकरी त्याचा वापर करतात, परंतु त्या ठिकाणी माणूससुद्धा चालू शकत नाही, गाडीसुद्धा चालू शकत नाही अशी रस्त्याची अवस्था आहे. आणि म्हणून त्या संदर्भामध्ये <clears throat> वसईचे प्रांता प्रांताधिकारी साहेबांनी त्या ठिकाणी आणि प्रांत अधिकारी, त्याचप्रमाणे पी डब्ल्यूचे अधिकारी, त्याचप्रमाणे या ठिकाणी हायवेचे अधिकारी यांच्याबरोबर एक संयुक्त या ठिकाणी एक बैठक घेतली आणि त्या संदर्भामध्ये एक सी एस आरच्या माध्यमातून, सी एस आर जरी नसला परंतु एक सामाजिक दृष्टिकोनातून या ठिकाणी काही फंड्स आपण इंडस्ट्रीच्या माध्यमातून आणि काही सी एस आरच्या माध्यमातून आणि काही खासदार निधीतनं अशा पद्धतीने त्या ठिकाणी निधी उपलब्ध करून ह्या भागातील अनेक म्हणजे रस्त्यांच्या समस्या आहे, त्याचप्रमाणे या ठिकाणी गटाराच्या समस्या आहे आणि हा जो भिवंडी आपला कामण आणि पोमण ह्या भागातल्या हा जो भाग आहे हा ॲक्च्युली पूर्णपणे उपेक्षित आहे. महानगरपालिकेने सुद्धा पूर्णपणे दुर्लक्षित केलेला आहे. म्हणून पाण्याचे प्रश्न असतील, रस्त्याचे प्रश्न असतील, त्याचप्रमाणे या ठिकाणी एक दिवाबत्तीच्या संदर्भातले काय प्रश्न असतील आणि मग एकूणच सगळ्या प्रश्नांच्या बाबतीमध्ये या ठिकाणी आपण पोमन या ग्रामपंचायतीमध्ये बैठक घेतली आणि निश्चितच या ठिकाणी संबंधित आपल्या इंडस्ट्रीवाल्यांनी सुद्धा एक सकारात्मक अशा पद्धतीने सहकार्य करण्याचे त्या ठिकाणी दर्शवलेलं आहे.
सर, किती निधी आवश्यकता आहे आणि तुम्ही निधी द्यायचं कळतंय काय?
नाही, एक कसं आहे की एक आपण खासदार निधी हा आपण त्या ठिकाणी जेवढा शक्य असेल त्या ठिकाणी एक पंचवीस एक लाखापर्यंत आपण देण्याचा आपण प्रयत्न करतो आहोत. इंडस्ट्रीकडनं सुद्धा साधारण काय की एक दीड ते दोन कोटीपर्यंत त्या ठिकाणी निधी उभारायचे त्यांनीसुद्धा त्यांनी तत्वता म्हणजे आपलं मान्य केलेलं आहे. आणि शासनाकडनं अजून काही निधी काय आपल्याला गोळा करता येईल, परंतु हा जो कामन ते भिव खारगावचा जो रस्ता जो हा आपला मेन हायवे आहे त्या संदर्भामध्ये लवकरच त्या ठिकाणी व्हाईट टॅक्सच्या संदर्भात टेंडर काढून हा रस्ता कायमस्वरूपी एक आपण सिमेंट कॉन्क्रीट करण्याचा त्या ठिकाणी सरकारचा मानस.
प्रतिनिधी Govardhan Bihade, N T V news Marathi, Vasai, Palghar.